सर्वांना ओम शांती. आज या ठिकाणी आपल्या ब्रह्मकुमार सेंटरमार्फत नेहमी आपण या ठिकाणी वेगवेगळे छान असे प्रोग्राम आयोजित करत असतो. त्यापैकी हा वेगळा असा हा आज आपण भारत व्यसनमुक्तीचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी जनजागृतीचा, तो अतिशय खूप छान आहे आणि काळाची गरज असलेला आहे. तर व्यसन म्हणजे काय? व्यसन म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला की ते व्यसन होतं. मग ते फक्त काय बाबा तंबाखू खाल्ली, दारू पिला, काहीतरी अंमली पदार्थांचं सेवन केलं म्हणजे व्यसन नाही. तर तुम्ही आता जसं सांगितलं की मोबाईलचा अतिवापर झाला, प्रमाणापेक्षा जास्त वापर झाला म्हणजे व्यसन झालं. एखाद्या माणसाला झोपायची सवय असते जास्त, तो त्याचे कर्म न करता नुसता झोपून राहतो, बरोबर आहे. एखादा तरुण झाला तर त्याचे काय बाबा त्याचे कर्म केली पाहिजे, त्याचं काय असेल ते बाबा त्याची नोकरी असेल तर नोकरी केली पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे, समाजासाठी उपयोग काहीतरी काम केलं पाहिजे. तो न करता नुसता झोपून राहतो म्हणजे काय व्यसन. एखाद्याला क्रिकेट खेळायची सवय असते, त्याने सगळं बाकीचा कामधंदा सोडून, सगळं आपलं घर संसार सोडून नुसता क्रिकेटच म्हणजे काय करतोय, व्यसन करतो. तर हे कुठल्याही गोष्टीचं अतिरेक केला की ते व्यसन होतं. परंतु आताची जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुलांना, लहान लहान मुलं आता आपण बघतोय, आता एक आपल्या जोरी आई होते इथं, आणि त्या मला वाटतं इथल्याच ब्रह्मकुमारीमधूनच घरी चालल्या होत्या, इथलं त्यांचं कार्यक्रम आवरून, आणि ती गांजा पिलेली मुलं होती आणि त्यांनी ते गळ्यातलं मंगळसूत्र ते खेचून ने ते CCTV वगैरे असल्यामुळे आपल्याला ते लकीली लगेच सापडले. आपण एक तासामध्ये तो गुन्हा वगैरे CCTV footage बघून हे केला. परंतु म्हणजे व्यसन करणाऱ्या माणसाचा वैयक्तिक त्या व्यक्तीला त्रास होत नाही, तर त्याचा त्याच्या परिवाराला, त्याच्या संपूर्ण समाजाला पण ह्या गोष्टीचा त्रास होत असतो. आलं का लक्षात? आता एक हिवरेतर्फे नारायणगावची गोष्ट आहे. हे दोन मद्यप्राशन केलेल्या लोकांची भांडणं चालू होती आणि ते मारामारी करायला लागलं म्हणून एक तिथला चांगला माणूस सोडवायला गेला भांडण, आणि त्यातल्या एका दारू पिलेल्या माणसाने त्या सोडवायला गेलेल्या माणसाला कानाखाली मारल्या दोन. मग त्यांनी बाबा मला कशाला मारतोय म्हणून ढकलला, तो पडला सिमेंटच्या ह्याच्यावरती आणि तो मयत झाला. तो मयत झाला जाताना 302चा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल झाला त्या सोडवायला गेलेल्या माणसावर आणि समोरच्या माणसावर. म्हणजे ही लोक म्हणजे त्यांना तर त्यांच्या कर्माचं फळ मिळतं, परंतु ह्यांच्या सान्निध्यात गेलेल्या माणसाला, ज्या माणसाचा काही दोष नाही अशी माणसं पण ह्याच्यामध्ये भरडली जातात. म्हणजे समाज पण भरडला जातो. भरपूर उदाहरण आहेत. आता मागच्या आठवड्यामध्ये एक मुलावरती वडिलांना स्वतःच्या वडिलांना लाथाबुक्क्याने मारहाण केली, त्यात वडील मयत झाला. त्याच्यामध्ये स्वतःचे वडील, आपल्या मांजरवाडीची घटना आहे, हा खोकराळे कुटुंब. मग त्याच्यामध्ये बघा म्हणजे हे व्यसन कुठं घेऊन चाललं, जिथं आपण जे हे बघतो की आई वडिलांना लोक काशीला घेऊन जातात त्यांना दर्शन घडवण्यासाठी, एक बाजू आपली तिकडं आहे आणि दुसरी बाजू अशी आहे की आई वडिलांना लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांना जीव मारतात.
म्हणजे हे कशामुळे होतंय तर व्यसनामुळे. त्यामुळं आणि ही तरुण पिढी जसं आता मॅडमनी सांगितलं की बाबा ते मुलं मुली, आणि ही खरी गोष्ट आहे, बाबू भाऊंनीच एकदा ती मुलं मुली पकडली होती आणि त्यांनी त्यांना समजून पण सांगितलं. 8वी 9वीतली मुलं जर आत्ताच सिगरेट प्यायला लागली किंवा हे जर व्यसन करावं लागलं तर खूप पुढचा काळ खूप कठीण आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं ह्याची जनजागृती होणं खरंच खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली सगळ्याच विभागांकडून, ग्रामपंचायत तर ना आपले नारायणगावची ग्रामपंचायत वारंवार त्यांच्याकडून चांगले चांगले उपक्रम चालू असतात. आलं का लक्षात? परंतु लोकांपर्यंत जेवढं जायला पाहिजे तेवढं कदाचित जात नाही. आता बघा तुम्ही कुठलाही तुम्ही चांगला प्रोग्राम ठेवा, त्याच्यामध्ये एक 40च्या पुढचेच लोक तुम्हाला दिसतील, तरुण मुलं दिसतच नाही. मग तुम्ही कोणताही प्रोग्राम असू दे, ज्यांच्यासाठी असतो ते नसतात, पण त्यांच्या पालकांसाठी असतात, बरोबर आहे. आणि पालकांचं मुलं आता किती ऐकतात हे आपल्या सगळ्याला माहिती, बरोबर आहे. आता काय कोणाचं काय वेगळं सांगायचं का नाही, सगळे आता मोबाईलमध्ये हे झालेले आहेत. आता जर कोणाला बोलवलं तरुण मुलांना आणि त्यांना जर ज्ञानेश्वरी म्हणायला लावलं, पसायदान म्हणायला लावलं, बघा किती लोकांना येते. शुभंकरोती म्हणायला लावा, तुम्ही लावा म्हणायला, बघा किती मुलांना येते. 100 मुलातल्या हार्डली 10 लोकांना जरी आलं तरी आपण म्हणायचं की अजून आपलं समाजामध्ये बाबा संस्कृती हे ते टिकून आहे असं म्हणायला काय हरकत नाही, जर 10 लोकांना आलं तर. पण तेवढं येते का बघा. म्हणजे हे सगळं मोबाईलमुळं थोडंसं जे आपले काय जुने आपल्याला संस्कार मिळायचे वंश परंपरेनुसार आई वडिलांकडून जे मिळायचे ते आता सगळं बंद. सप्ताह आपण म्हणतो, सप्ताह बसतो आपला ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराजांचा सप्ताह बसतो गावांमध्ये. तुम्ही जावा कधीतरी एका दिवशी, बघा त्याच्यामध्ये तुम्हाला तरुण मुलगा जर दिसला तर 100% म्हणायचं अजून काहीतरी टिकून आहे थोडंफार, नाही दिसत, बरोबर आहे. त्यामुळं हे सगळं जर आपल्याला लोकांना ह्याच्यापासून बरंच व्यसनमुक्ती 100% काळाची गरज आहे, त्यांना ह्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं शाळा आणि कॉलेजेसवरती हे जी बाबा पिढी कोण आहे, बाधित पिढी कोण आहे, तर ही तरुण मुलं. मग ती जे बाबा पीडित आहेत किंवा जे ऑलरेडी ते व्यसनाच्या आहारी गेले त्यांना तर सुधरवलंच पाहिजे, परंतु ज्या नाही त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे तरुण मुलांपर्यंत जाणं म्हणून शाळा आणि कॉलेजेसवरती प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन हे करणं खूप गरजेचं आहे. आणि मुलांना कसं आहे आता ते एखाद्या माणसाने सांगणं, आता मी गेलो त्यांना मी एखाद्या ठिकाणी सांगितलं तर माझं थोडंफार 5 मिनिटं ऐकतील, 5 मिनिटानंतर त्यांना बोर व्हायला सुरुवात होईल, बाबा जांभळ्यात येणार, अरे लय बोर करायला लागले म्हणणार, बरोबर आहे. आणि मी पण एका ठिकाणी सांगितलेलं तेच पुन्हा पुन्हा 10 शाळांवरती मी सांगू शकत नाही, मला पण बोर होणार. त्यामुळे ह्यांनी जो डिजिटल हा जो पर्याय वापरलेला आहे की ते काय कंटाळत नाहीत ना, त्याच्यामध्ये ते काय मूव्ही दाखवतील, काय चांगले त्याच्यामध्ये पिक्चर्स दाखवतील, काय उदाहरणं चांगले दाखवतील, ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळं ह्या निश्चित तुम्ही हा जो उपक्रम केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि काळाची गरज आहे. मी पोलीस विभागामार्फत ब्रह्मकुमारी सेंटरचं खूप खूप आभार मानतो, त्यांचं खूप खूप कौतुक करतो. हा चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात, निश्चित तुम्हाला याच्यामध्ये जे काही मदत लागेल त्याची आम्ही 100% त्याच्यामध्ये मदत करू आणि भविष्यात देखील अशाच प्रकारचे प्रयोग आपल्याकडून व्हावे.